मालाची कटिंग पण चांगली आहे, माल पण चांगला आहे. आता आज तुमचा माल जवळपास त्र्याण्णव रुपये अकरा पैसे ॲव्हरेज पडले, त्र्याण्णव रुपये अकरा बदला खरडा स्तर सकट. आणि चांगल्या मालाचा बदला खरडा सोडून जर पाहिलं तर एकशे अडतीस रुपये ॲव्हरेज पडले, एकशे अडतीस. आज तुम्ही पाहिलं असेल की आता रेट बऱ्यापैकी हळूहळू वाढत चाललेले आहेत. म्हणजे जी ताना शेटनी क्लिपमध्ये सांगितलं होतं त्या पद्धतीने त्याचा आज आपल्याला पाहायला मिळालं. आता आज तुमचा ॲव्हरेज दोघांचं जरी चांगलं असतं, बाकीच्या मालाचं ॲव्हरेज तो दोन चार रुपये पाच रुपये ॲव्हरेज वाढले. मला बाळा तुझं नाव सांग.
सत्यजित पोपट तागड.
सत्यजित.
पोपट तागड.
मगाशी निलाव तूच उभा होता ना?
हा, येतो.
बर, तू आता कधी आला इकडे मार्केटला?
आज पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आला. तुला काय वाटतं आल्यानंतर मार्केटला आल्यानंतर?
मार्केटला भारी वाटते.
भारी वाटतंय. कसं शेतकऱ्यांची इथं सेवा होती का व्यवस्थित?
हो.
कशी काय सेवा होती रात्री आले तर तुला काय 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 केलं इथं आल्यानंतर रात्री तू?
इथं आल्यावर मला वर झोपायला भेटले.
झोपा भेटलं का? नक्की का? बर, मग सकाळी उठल्यानंतर काय काय केलं?
सकाळी उठल्यानंतर नाश्ता केला.
बर, निलावाच्या टायमिंगला आलता का तिथं? होता निलावामध्ये?
हो.
तुमचा माल गेला का व्यवस्थित?
हो.
का मी म्हणतोय म्हणून चांगला गेला ना?
नाही नाही, चांगलं झालं.
बर, शाळेत शिक्षण बिक्षण व्यवस्थित शिका. आता आज समजा सुट्टी असेल म्हणून तू आला असेल तर मार्केटचा पण अभ्यास तू पण केला पाहिजे. जागेवर देताना पप्पांना विचारलं पाहिजे, पप्पा मार्केटला द्यायचा का? मार्केटला नाही लागला आपल्याला माल शेटणी व्यवस्थित विकला, विकला का नाही व्यवस्थित शेटणी विकला ना?
हो.
बर, आता तू मार्केटला पहिल्यांदा आलाय त्यामुळे तुझं पहिल्यांदा अभिनंदन, कारण का लहान मुलांनी सुद्धा याचा अभ्यास केला पाहिजे. कारण का आज एवढी लहान मुलं आहेत, एवढ्या कमी वयामध्ये सुद्धा त्यांनी शेतीतलं ज्ञान सुद्धा घेणं गरजेचं आहे. कारण का आत्ताच्या पिढीमध्ये बऱ्यापैकी शेतीचं ज्ञान मिळणं मुश्किल आहे. कारण आज आमची जरी मुलं बघितलं शेतात जायला नको म्हणतात. आज एवढा मुलगा, लहान मुलगा, किती वय बाळा तुझं?
सातवी आहे.
तेरा वर्ष. सात सात तेरा. आज माझ्या मुलाचाच वाढदिवस आहे, दहा वर्ष पूर्ण झालेले आहे. म्हणजे आज त्याला म्हणलं मार्केटला झाला तर ते उठला नाही. एवढी पोरं आळशी पडलेली आहेत. हरकत नाही काय, शेवटी तुमचा मुलगा काय माझा मुलगा काय एकच आहे. अगदी चांगल्या पद्धतीने तुम्ही त्याला शिकवण दिलेली आहे. आज तुम्ही पाहिलं असेल ओडिसाहून काही लोक आली होती. ओडिसा का आली होती? मार्केट कमिटीत आल्यानंतर मार्केट कमिटीमध्ये सुद्धा त्यांनीच आपलंच नाव सुचवतात. कुठलाही अधिकारी येऊ द्या, महाराष्ट्रात येऊ द्या, महाराष्ट्राच्या बाहेरचा येऊ द्या, बाहेरच्या देशातला येऊ द्या, आल्यानंतर ते सगळे आपल्याकडेच का मार्केट कमिटी पाठवत असते की आपल्याकडे इथं आल्यानंतर शेतकऱ्यांची जी आपण न्याय द्यायची व्यवस्था आहे, जी आपण न्याय देतो एकदम पारदर्शक पद्धतीने, जो आपण देण्याचा प्रयत्न करतो, हा सगळ्या मार्केटमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती किंवा महाराष्ट्रात माहिती आहे, देशामध्ये माहिती. तेव्हा आपली जी पिढी आहे ती देशभरात आपल्या पिढीचं नाव झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती आहे की ज्यांच्याकडे माल असतील त्यांनी माल ते काढते ठेवा, विरळते ठेवा. आता चांगल्या मालाचं डिमांड हळूहळू वाढत चालले, तेव्हा चांगले माल कोणाकडे असेल तेही माल त्यांनी विरळायला चालू केलं तरी हरकत नाही काय. आणि मधल्या काळामध्ये जो पाऊस झाला, जो मधल्या काळामध्ये माल बॉईल झाला, तो माल इथून पुढे बऱ्यापैकी आता कमी प्रमाणात होऊ शकतो, कारण टेम्परेचर बऱ्यापैकी कमी आलेले आहे आणि पाऊस महाराष्ट्राच्या पेक्षा बाहेरच्या राज्यात जास्त चालू आहे. त्यामुळे एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. धन्यवाद.